नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती. शक्तिपीठ महामार्ग एक महिन्याच्या आत रद्दच करावा, अन्यथा दिवाळीपूर्वी शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यास भाग पाडू. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्यात निर्धार. जीव देऊ, पण शक्तिपीठ महामार्गाला जमीन न देण्याचा निर्णय. शक्तिपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे. शासनाच्या दडपशाहीला भीक न घालता आपल्या बागायती जमिनी वाचविण्यासाठी सांगली जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा मेळावा भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. यावेळी शेतकरी महिलांनी मशाल पेटवून मेळाव्याचे उद्घाटन केले. मेळाव्याचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील होते. मेळाव्याला पाठिंबा देण्यासाठी मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंखे, ज्योतिराम जाधव, भाई विनोद लगारे, सचिन करगणे उपस्थित होते. यावेळी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, घनश्याम नलावडे, भूषण गुरव, वामन कदम यांनी मार्गदर्शन केले. सांगली जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी व महिला राधिका नलावडे, राधा सावंत, आनंदी पाटील, संजय थोरात, वैदई नलावडे, अमाप पाटील, दादासो कुंभार, सचिन भोसले यांनी मनोगते व्यक्त केली. आभार रमेश कांबळे यांनी मानले. यावेळी राहुल जमदाडे, राजेंद्र जमदाडे, रवी साळुंखे, सुनील कांबळे, प्रदीप इसापुरे, धनाजी पाटील, नागेश कोरे, पैलवान गजानन सावंत, सचिन मांगले, नवीन पाटील, महादेव नलावडे, पिंटू कांबळे, सुशांत केंगार व इतर बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
तर तुम्ही वाईटही करू नका. जे आमच्या हक्काचं आहे, ज्याच्यावर आमचा अधिकार आहे, ते आमच्याकडून हिसकावून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. आमच्या घरावरती नांगर फिरवून तुम्ही आमचे संसार उद्ध्वस्त करू नका. आणि खरोखरच तुम्ही
सांगतो तुम्हाला, त्या माणसाचा तो ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याला काय करून तो पूर्ण करायचा आहे. आपण दिलेले राज्यकर्ते आपल्या समोर आहे. आपणाला कोणतरी एक वाली पाहिजे. भाई, तुमच्या रूपानं तो वाली आम्हाला मिळाला आहे.
छाती हात वर करायचं. माझी वाचली पाहिजे असं ज्यांना वाटतं हात वर करायचं. ज्यांना वाटतं माझ्या जाऊन मला पैसे पाहिजे त्यांना अजिबात हात वर करा नाही. त्याला वाटतं माझी जमीन वाचली पाहिजे असं म्हणणारे हात वर करा. विचार करून हात वर करा की माझी जमीन.